नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हरभऱ्यासाठी सेटिंग बघणार आहोत. बरेच शेतकऱ्यांना यावर्षी टोकन मशीन हरभरा लागवड करायची असेल त्यांच्यासाठी खास करून आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना सिंगल दाणे जर हरभरा करत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एकच व्हील वापरावं लागेल आणि एक झिरोची व्हील वापरावं लागेल. जर तुम्हाला दोन दाण्यानं जर हरभऱ्याची लागवड करायची असेल तर त्याच्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात की दोन बिया बसणारे व्हील वापरतात. परंतु याच्यामध्ये एक प्रॉब्लेम जे म्हणतो आपण नेहमीच की काही ठिकाणी बियाणं जे आहे हे एक पडते, काही ठिकाणी बियाणं दोन पडते. जर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जर दोन बियाण्याचे सेटिंग जर पाहिजे असेल त्यासाठी तुम्हाला एक वेगळी जी टेक्निक म्हणतो आपण किंवा मग वेगळी पद्धत जी आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी वापरावी लागेल. ती म्हणजे कोणती पद्धत? तर मित्रांनो, या टोकन मशीनमध्ये तुम्हाला दोन विला मिळतात. एक म्हणजे तुम्हाला झिरोची मिळते आणि एक तुम्हाला जे आहे हे बियाणाची मिळत असते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर दोन बियाणे एका जागी पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, <coughs> साधारण झिरोची जी व्हील असते, आता जसं आपण तुम्हाला काढून दाखवतो यातली, तर यातली झिरोची व्हील तुम्हाला काढून टाकायची आहे. जसं आपण आता काढून टाकू हे, आता मी सांगतो तुम्हाला. तर बघू शकता ही झिरोची जी व्हील असते ही तुम्हाला काढून टाकायची आहे. या ठिकाणी तुम्हाला झिरोची व्हील वापरायची नाही. तर तुम्हाला व्हील कोणता वापरायचा, ज्या ठिकाणी तुमचे एका व्हीलमध्ये एक बी बसेल असे तुम्हाला एक व्हील घ्यायची आहे. समजून घ्या हे 4 नंबरची व्हील असेल त्याच्यामध्ये एक बियाणे बसत असेल तर असे तुम्हाला दोन व्हील वापरायच्या आणि त्याला जे चंद्राचे कोर म्हणतो आपण, हे चंद्राचे कोरसुद्धा त्याला वापरायचे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला दोन व्हीलाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोन दोन बिया जे आपण म्हणतो नेहमीच की प्रत्येक ठिकाणी दोन दोन बिया आपले झाडं उगवले पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला याची सेटिंग जी आहे करायची आहे. त्याचबरोबर जे शेतकरी चायनीज पद्धतीने मका लागवड करणार आहेत ते सुद्धा एका ठिकाणी दोन बिया सेटिंग जे म्हणतो आपण त्यांनासुद्धा ही पद्धत जी आहे एकाच वेळेस दोन विला जे आहेत हे आपल्याला वापरायचे आहेत. आणि जे शेतकरी चायनीज पद्धतीने करणार आहेत त्यांच्यासाठी खास करून आपल्याला अंतर ठेवायचं आहे दोन रोपातील अंतर 15 इंच. 15 इंच अंतर ठेवण्यासाठी तुम्हाला टोटल मशीनला दाता असतात 12, 12पैकी दाता तुम्हाला एक चालू ठेवायचा आहे, दोन दात बंद करायचा आहे, चौथा चालू करायचा आहे. एक दात बंद, दोन दात चालू, म्हणजे सॉरी एक दात चालू, दोन दात बंद, एक दात चालू, दोन दात बंद, या पद्धतीने टोकन मशीनचे फक्त 4च दात तुम्हाला चालू ठेवायचे आहे आणि 8 दात जे आहेत हे तुम्हाला बंद करायचे आहे. म्हणजे तुमचे दोन रोपातील अंतर जे आहे साधारण 15 इंचापर्यंत होईल. म्हणजे एका ठिकाणी जर दोन बियाणं पाहिजे असेल तर सिंगल सिंगल बियाणं बसणारे तुम्हाला दोन विलाचा वापर एका ठिकाणी त्या ठिकाणी करावे लागेल.
नाही मला दुपारून. आज बंद आहे ना, सुट्टी आहे ना.
का रे? तर अशा पद्धतीने तुम्हाला बियाणाची जी सेटिंग म्हणतो आपण हे त्या ठिकाणी करावे लागेल.
बरं, मी दादाला फोन लाव.
आणि बरेच शेतकऱ्यांना अजून एक प्रॉब्लेम येत असेल तो म्हणजे मशीन कशा पद्धतीने खोलायची. तर मित्रांनो, एक सोपी पद्धत आहे, खूप एकदम सोपी म्हणजे एकदम सोपी. जर ती पद्धत तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला कधीच कोणाला विचारायची गरज पडणार नाही. एवढे सोप्या पद्धतीने तुम्हाला मशीनची खोल फिटिंग जे म्हणतो आपण हे करता येईल. त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दिसेल असेंबल आणि डिसेंबल असं दोन तुम्हाला दोन ठिकाणी बाणं दिसतील तुम्हाला.
बघू शकता. आणि तुम्हाला बाणसुद्धा दिसतात आणि त्या ठिकाणी स्क्रूसुद्धा असतात. असेंबल आहे आणि डिसेंबल आहे. तर इथले आपण पहिल्यांदा दातावरचे जे कॅप आहे तो आपण काढून घेणार आहोत. उभं करा मशीन, उभं करा. हां, आपण दातावरच्या पहिल्यांदा कॅप काढून घेऊ, कारण की या कॅप खाली आपल्याला मिळणार आहेत स्क्रू, जे की आपण स्क्रू काढून घेणार आहोत. खोलताना जर ही जर दांडी जर काढली तर आणखी सोपं तुम्हाला जाणार आहे. सध्याला आपण दांडी वगैरे काढणार नाही. हे बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला स्क्रू भेटणार आहेत. बघू शकता, थोडं कॅमेरा समोर बघू शकता, हे स्क्रू आहेत. तर यातले आपण दोन स्क्रू काढणार आहोत समोरचे. या ठिकाणी आपला दात बाहेर निघणार आहे आपला. तर ही आपण सेटिंग मग कशासाठी करत आहोत सध्याला. तर दोन स्क्रू आपण काढून घेणार आहोत. हे दोन स्क्रू काढल्यानंतर दात आपोआप हे बाहेर येणार आहे इथला. हे बघू, दोन स्क्रू काढले, हे दात ऑटोमॅटिक बाहेर येणार आहे. तर हे काढल्यानंतर इथले पण स्क्रू आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे हे दात सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे दात जर काढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्लेट बसवायची आहे. तर प्लेट किती नंबरची वापरायची आपल्याला मक्यासाठी? तर साधारण मक्यासाठी आपल्याला 8 नंबरची प्लेट, म्हणजे दोन रोपातील अंतर जे आहे हे आपल्याला साधारण 9 इंच होईल. या पद्धतीने आपल्याला ही प्लेट वापरायची आहे. हे स्क्रू आपण या ठिकाणी काढून घेऊ. तर या पद्धतीने हे जी प्लेट आहे हे काढून घेऊ. अगोदर 10 दात होते, सोयाबीनसाठी वापरलेली होती ही 10 नंबरची प्लेट, तर ही सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण जिथं निघालं आपलं हे आपण काढून घेणार आहोत. या ठिकाणी 8 नंबरची आपण प्लेट जी सांगितली होती, तर हे बघू शकता मित्रांनो, 8 नंबरची प्लेट आपण या ठिकाणी वापरणार आहोत. आणि याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे, ए साईड आणि बी साईड, ए साईड आणि बी साईड असं दोन तुम्हाला याच्यामध्ये मिळतात.
हे अलग आता, हे अलग.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला एला ए साईड, बीला बी साईड तुम्हाला बघून घ्यायचं पहिल्यांदा. आणि जिथून आपण दात काढला होता त्या ठिकाणी पहिल्यांदा प्लेट बसवून घ्यायची आहे. या ठिकाणी प्लेट बसवून घेऊ आपण. म्हणजे कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जर कोणत्याही पिकाचे अंतर कमी जास्त करायचं असेल तर या पद्धतीने तुम्हाला मशीनची खोल फिटिंग जी आहे हे या ठिकाणी करता येईल. ही प्लेट आपण शेवटला प्लेट बसवून घेतलेली आहे आणि सुरुवातीला आपण सर्व दात जे आहेत हे मशीनचे आपण काढून घेणार आहोत. एका ठिकाणाहून सर्व दात निघतात हे मशीनचे.
तर एका ठिकाणी संपूर्ण दात निघतात आपले. मशीन थोडीशी जुनी असल्यामुळे थोडंसं अवघड जाऊ शकते. नवीन मशीन असेल तर सोपं एकदम जाते. बघू शकता याच्यामध्ये शेवटला एक प्लेट राहणार आहे आपली. हे बघू शकता संपूर्ण दात आपण काढून घेतले आहेत. मशीन इकडे हलू नाही म्हणून आपण याला फक्त शेवटला प्लेट बसवली आहे. प्लेट नंतर आपला दात असणार आहे ह्याच्यामध्ये. हे दात, त्यानंतर प्लेट, त्यानंतर दात, त्यानंतर प्लेट, त्यानंतर दात. या पद्धतीने आपल्याला हे सरकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही प्लेट, त्यानंतर हे दात, त्यानंतर ही प्लेट, त्यानंतर हे दात, त्यानंतर प्लेट, त्यानंतर दात, त्यानंतर हे प्लेट, त्यानंतर हे दात, त्यानंतर हे प्लेट. शेवटला आपला दात आला पाहिजे, म्हणजे आपल्या दातावर स्क्रू जे म्हणतो आपण हे बसतात त्या ठिकाणी आपोआप. हे झालं. कुठं थोडासा चळ पडला असेल तर ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. शेवटला आपला दात येईल आणि या दातावर जे आहे हे आपलं स्क्रू बसणार आहेत. ते बघू शकता या ठिकाणी बसलेलं आहे. आणि हे शेवटला आपले स्क्रू, यातले 4 दात आपण कमी केलेले आहेत, म्हणजे 2 रोपातील अंतर जे आहे साधारण आपलं 9 इंचापर्यंत या ठिकाणी होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून मशीनमध्ये कोणता प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लवकर समजून जाईल. धन्यवाद.